अरे चला चला लवकर चला, तया प्रोग्राम सुरू होल आणि आपण आयाच राहू.
आई आई गो, परलो मी, कणान तरी पाय अडकला माझा.
काय ग, कणान अडकून पडलीस?
यो काय यो बघ, जल्ला मेला यो प्लास्टिक. नेहमी कंची ना कंची येतच मधीन. ये मेल्या प्लास्टिकनी जगना नकोसा केलंय. काही वर्षापूर्वी आपण सगळी बोलाचो, काय तो हिरवागार निसर्ग, काय तो नीला समिंदर.
काय तो हिरवागार निसर्ग, काय तो नीला समिंदर.
आणि आता आता निसता समधी करा प्लास्टिक आणि प्लास्टिकच.
आता काय तर ही मेलीचा नेहमीचाच आहे. ए हिला सोडा आणि बघा आपण कया आलो इथे.
बाई काय मस्त सजविलाय हॉल.
आणि ते बघ सगळ्या गौऱ्या सजून आयल्यान.
ग बाय, म्हणजे मंगळागौर खेळाला.
आपण काय याला बोलत बसले आहो, चल खेळायला जाऊ. चल चल लवकर चल.
बायला माझ्या नांद पाण्याचा गो, बायला माझ्या नांद पाण्याचा,
बायला माझ्या नांद पाण्याचा ग, बायला माझ्या नांद पाण्याचा,
नांद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांद पाण्याचा न उचलीला हंडा,
नांद पाण्याचा न उचलीला हंडा ग, नांद पाण्याचा न उचलीला हंडा,
उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला,
उचलीला हंडा न गेली पाण्याला ग, उचलीला हंडा न गेली पाण्याला.
गावाच्या बावीचा पाणी हा वंडा गो, गावाच्या बावीचा पाणी हा वंडा,
गावाच्या बावीचा पाणी हा वंडा ग, गावाच्या बावीचा पाणी हा वंडा,
न कसा मी भरू हा पाण्याचा हंडा,
कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
सोन्याचा. नेसते नेसते पैठणी चोळी ग, आज होळी ग,
नेसते नेसते पैठणी चोळी ग, आज होळी ग.
भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परास त्यो देखना,
भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या परास त्यो देखना.
बहिणी संगताना ग आनंद मनात मावना,
बहिणी संगताना ग आनंद मनात मावना.
करीते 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 पुरण पोळी ग आज होळी ग.
करीते करीते पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
काय ग, तू एवढी शिकलेली ना आणि तूच या प्लास्टिकचा कचरा नाल्यान टाकतस?
तुला का करायचं आहे?
ए, तुमच्या अशा वागण्यामुळेच सगळं निसर्ग आणि समुंदर नुसता प्लास्टिकशी भरलंय. मासेमारीला गेलो तरी मासलीच्या ऐवजी प्लास्टिक येते अडकून.
सॉरी ताई, माझी चूक झाली. एकदा मना सुधारायला संधी दे.
हुश.